तर भावांनो, हे आंब्याचं झाड आहे, तुम्ही बघू शकताय. हे आता झाड पाडायचं आहे आपल्याला. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
ओ मा गो टुरुला.
जो माणूस या क्षेत्रात आहे ना, त्याला 100% माहीत असणार आहे हे तीन प्रकारचं ऑइल कसलं आहे, नेमकं ह्यो काय करतोय ते. तुम्हाला माहीत असेल ना, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा हे ऑइल कसलं कसलं आहे. आणि भावांनो, हे जे बघतोय ना, त्याला आमच्याकडे एका असं म्हणतात तर तुम्हाला काय बोलतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तरी शूटर कसा खालनं टापारला होती बघा की देते दणकच याच्या आईला.
आई झवली सीन भाई सीन.
तुमच्याकडे पण असं इस्पिक लवड्याचं असं का नाही, तर त्याचं नाव कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. तर बघू शकताय, लगेच ह्यांनी कुठला कुठली चालूच केलं.